नमस्कार, मी Rajendra Hunje, IBNLokmat Special मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत नाट्यगृहांच्या दुरवस्थेबद्दल. Nashik च्या कालिदास नाट्यगृहाचं एक प्रातिनिधिक चित्र समोर आलं. Prashant Damle नी हे सगळे चित्र, सगळे फोटोज समोर मांडल्यानंतर नाट्यगृहांची नेमकी अवस्था काय असते, अशा परिस्थितीमध्ये प्रेक्षक एखाद्या नाटकाला, एखाद्या प्रयोगाला जात असतील आणि तिकीट काढून जर त्या प्रयोग पाहत असतील आणि त्यांना जर ही परिस्थिती समोर आली तर त्या प्रेक्षकांच्या मनामध्ये नाट्यगृहापर्यंत जाण्याची इच्छा तर राहील का? केवळ खुर्च्या नाही, केवळ त्या नाट्यगृहातल्या परिसरातली अस्वच्छता नाही, तर प्रशासनाची उदासीनता देखील या सगळ्याला तितकीच जबाबदार आहे. Prashant Damle नी केवळ हे प्रातिनिधिक स्वरूप सगळ्यांच्या समोर मांडलं, हे एक कालिदासचं चित्र होतं, पण असे अनेक कालिदास सारखे नाट्यगृह राज्यात आहेत ज्यांची परिस्थिती यापेक्षा फार काही वेगळी नाहीये. पाहूयात नाट्यगृहाची वाॅर्निंग बेल. आणि या सगळ्या संदर्भातच बोलणार आहेत आपल्यासोबत असणार आहेत अभिनेते Prashant Damle आणि नाट्य दिग्दर्शक Mangesh Kadam, दोघे देखील. या दोघांशी आपण बोलणार आहोत आणि नाट्यगृहाची नेमकी अवस्था काय हे देखील जाणून घेणार आहोत. पण सुरुवातीला त्यांच्याशी संवाद साधण्याआधी Nashik मधल्या कालिदासची नेमकी अवस्था काय आहे हे आपण बघणार आहोत. जेव्हा माध्यमं या कालिदासच्या नाट्यगृहाच्या अवस्थेकडे प्रकाश टाकायला जातात तेव्हा राजकारणी त्याला सकारात्मक न घेता नकारात्मक पद्धतीने स्वीकारतात. यापेक्षा आपण आधीच केलं असतं तर आता करून दाखवतो असं म्हणण्याची वेळ आली नसती.
ही दृश्य आहेत Nashik आतल्या कालिदास नाट्यगृहातल्या बकालपणाचे. तुटलेल्या खुर्च्या, सगळीकडे साचलेली घाण, कपडे फाटण्याची शंभर टक्के गॅरंटी. अभिनेते Prashant Damle यांनी ते सोशल मीडियावर शेअर केलेत. त्यांच्या नाटकाचा कालिदासमध्ये प्रयोग होता. हे वास्तव त्यांना ट्विटरवर टाकण्याचा मोह आवरला नाही. कदाचित राज ठाकरेंची प्रतिक्रिया सकारात्मक येईल असं वाटलं असावं, पण झालं भलतंच.
पण मला एक कळत नाही की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेल्या कामांचा जेव्हा लोक कलाकार जाऊन बघून येतात त्याच्यानंतर बरोबर दोन दिवसांनी हे फोटो कसे काय अपलोड होतात फेसबुकवर. इतके वर्ष जर का Prashant Damle यांनी कालिदास नाट्यगृहामध्ये जाऊन प्रयोग केले असतील तर यावर त्यांनी का नाही भाष्य केलं?
कालिदासला नीटनेटकं ठेवण्याची जबाबदारी मनसेची सत्ता असलेल्या पालिकेची आहे. मनसेची विकास कामं पाहण्यासाठी काही दिवसांपूर्वी मराठी हिरो हिरोईन्सचं एक टोळकं Nashik आत गेलं होतं. राज ठाकरेंच्या टीमनं जे दाखवलं ते बघितलं आणि त्यांचं कौतुक केलं, पण त्यांना कालिदास नाट्यगृहाची अवस्था का दिसली नाही?
अहो टॉयलेट बघा तुम्ही, टॉयलेट तिथे नुसतं जवळ गेलं तरी इतका वास येतो घाणेरडा. तर याच्यासाठी आचारसंहिता प- पाहिजे का तुम्हाला? इथे आतमध्ये आतल्या स्टेजवरच्या प्रॉपर्टीची तुम्ही दुरावस्था बघा काय आहे. खुर्च्याचे हात तुटलेले, त्याचे खिळे वर आलेले, सगळे शर्ट फाटतात, तरी यांना ह्याची जाण आणि अजिबात लाज वाटत नाही.
आता हे थोडे फोटो बघा. मनसेनं कालिदास कसं असावं याचा जो आराखडा Nashik करना दाखवलाय तो म्हणजे हे फोटो. एकदम चकाचक. क्षणभरासाठी हे आपल्या देशातच आहे का असा प्रश्न पडावा. राज ठाकरे म्हटल्यावर चकाचकपणा येणारच, पण खरं वास्तव समोर आणलंय ते Prashant दामलेंनी. आरसा दाखवल्याबद्दल खरं तर राज ठाकरेंनी त्यांचं अभिनंदन करायला हवं. Prashant Bagh, I B N Lokmat, Nashik.
काय वास्तव होतं कालिदासमधलं ते पाहिलं. आपल्यासोबत आत्ता Prashant Damle आहेत आणि Mangesh Kadam देखील आहेत. मला प्रशांत तुम्हालाच विचारायचं आहे की ज्या पद्धतीने कालिदासमधलं हे सगळं वास्तवदर्शी चित्र आपण समोर पाहतोय, खुर्च्या नीट नाही आहेत, खुर्च्याच्या खाली कचरा साचलेला आहे, ग्रीन रूम मध्ये खास करून कलाकारांना जिथे मेकअप करायला लागतो त्या मेकअप रूम मध्ये देखील फारशी काही अवस्था चांगली आहे असं तरी काही त्याच्यावरनं दिसत नव्हतं, किंबहुना त्या दृश्यांमध्ये दिसत नव्हतं. गेल्या गेल्या काय दिसलं जेव्हा तुम्ही प्रयोगाला गेलात?
नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशी परिस्थिती फक्त कालिदासमध्ये आहे अशातला काही भाग नाही आहे. थोड्याफार प्रमाणात सर्व म्हणजे आज महाराष्ट्रात त्रेसष्ट नाट्यगृह आहे जिथे आम्ही नाटकाचे प्रयोग करतो किंवा करू शकतो किंवा करण्याची इच्छा असते. तर थोड्याफार प्रमाणात अशीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या थिएटर्समध्ये आहे. आता अठरा तारखेला माझा प्रयोग होता म्हणून माझ्यासमोर जे दिसलं त्याचे मी फोटो काढले. ह्याच्या आधी तुम्हाला आठवत असेल तर औरंगाबादमध्ये सुद्धा औरंगाबादच्या थिएटरची परिस्थिती संत एकनाथ जी आहे त्याची परिस्थिती तशीच आहे. फक्त आता त्यावेळी अतिशय वाईट परिस्थिती
तिथे सुईनी पडदे शिवलेले पाहिले आम्ही औरंगाबादमध्ये.
हा
औरंगाबादमध्ये सुईनी फाटलेले पडदे शिवलेले देखील आपण पाहिले नाट्यकर्मींच्या सोबत
तिकडच्या तिकडचे स्थानिक जे रंगकर्मी असतात, हा त्या औरंगाबादच्या स्थानिक रंगकर्मींबरोबर आम्ही ते सगळं स्वच्छता टापटीप केली.
औरंगाबादच्या.
त्यामुळे हे फक्त Nashik मध्ये अशातला भाग नाही, संपूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे. अतिशय दयनीय रंगमंदिरं आहेत, तुमचे मेकअप रूम्स आहेत, टॉयलेट्स अतिशय वाईट परिस्थिती आहे. आणि परभणीचं थिएटर तर आता चार वर्ष बंद आहे. परभणीचं थिएटर म्हणजे परभणीमध्ये परभणीमध्ये आम्ही जायला उत्सुक असायचो, कारण परभणीमध्ये अतिशय उत्कृष्ट रसिक वर्ग आहे, त्यांना बारीक बारीक जागा अतिशय उत्तमपणे कळतात. त्यामुळे आम्ही परभणीमध्ये जायला उत्सुक असायचो. पण आता गेली चार वर्ष त्यांनी थिएटरच बंद करून टाकलेलं आहे दुरुस्तीच्या नावाखाली. त्यामुळे परिस्थिती अतिशय गंभीर आहे.
म्हणजे परभणीला मी प्रयोग केला होता प्रशांत, मला असं आठवतंय की एंट्री घेताना खड्डा होता, त्या खड्ड्यात उडी मारून मग घरात प्रवेश करायला लागायचा. वळचणीला डुकरं येऊन बसायची दुपारी. तिकडच्या नागेश कुलकर्णी, मला वाटतं त्याचं नाव मला चुकत नसेल तर, त्यांनी तर एक आंदोलन केलं होतं की हे थिएटर बदलासाठी त्यांनी पोतराजाचा वेश घालून अंगावर फटके मारले होते.
हो हो हो,
अशा वेगळ्या प्रकारचं आंदोलनही त्यांनी केलं होतं परभणीला, असं मला वाटतं. तर नुसतं परभणीत असं नाही, अनेक शहरातले.
सगळीकडे चिपळूणचं आता चिपळूण चिपळूणचं थिएटर घेतलं तर चिपळूणचं थिएटर अनेक वर्ष बंद आहे, अनेक वर्ष बंदच आहे दुरुस्तीच्या नावाखाली.
हम्म
त्यामुळे माझा माझा मुद्दा एवढाच आहे माझा मुद्दा एवढाच आहे की नवीन नवीन कल्पना राबवून किंवा नवीन नवीन कल्पना सुचवून नवीन गोष्टी बांधणं हा एक वेगळा मुद्दा आहे आणि जी आहे ती वास्तू ती वास्तू व्यवस्थित राखणं हे प्रशासनाचं काम आहे.
अगदी खरं की हे प्रशासनाचं काम आहे.
त्यामुळे हे प्रशासनाने ते नीट करायला पाहिजे.
प्रशांत, तुम्ही जसं म्हणताय की हे प्रशासनाचं काम आहे, पण मंगेश मला हाच मुद्दा विचारायचा, तुम्ही आता परभणीचं उदाहरण दिलं म्हणून विचारतो की ज्या वेळेला एखादं नाटक घेऊन कुठल्या शहरात प्रेक्षकांसाठी त्यांच्या आग्रहाखातर आपण जेव्हा जातो आणि तिथे ही सगळी दुरवस्था पाहायला मिळते, ही सगळी अनास्था पाहायला मिळते, प्रशासनातली उदासीनता पाहायला मिळते, आपण काही मागणी केली तर तिथं माणूस पण कोणी सांगायला नसतो, अशा वेळेला काय काय गोष्टी आपल्याला सोसाव्या लागतात एक दिग्दर्शक म्हणून कलाकारांच्या सोबत ही सगळी टीम घेऊन जाताना?
हा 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 बरोबर बरोबर. नाही, मी मी अनेक ठिकाणी प्रयोग केलेत. म्हणजे अगदी मी तुम्हाला मुंबईतल्या सुद्धा दुरावस्था सांगू शकतो. म्हणजे मुंबईत आता दीनानाथ नाट्यगृह अद्ययावत आपण म्हणतो, परंतु तुम्ही जर उजव्या आणि डाव्या विंग विंगेकडे बघितलं तर कलाकार कपडे बदलताना कळतो की बॅटरीतून दिसतो की तिथे कलाकार कपडे बदलतोय. अशा त्या विंगांचं अरेंजमेंट आहे. नंतर तुम्हाला सांगतो, बाथरूम, बाथरूमला कड्या नाही आहेत. आता कल्याण सारख्या, कल्याण पण शहर आहे, तर कल्याण सारख्या शहरामध्ये सुद्धा वास येतो ऑडिटोरियममध्ये, घाण वास, त्या वासामध्ये लोकांना बघावं लागतं नाटक
अरे बाप.
नाही, खरं सांगू का,
बसून. म्हणजे म्हणजे नुसतंच मी मुंबईत आणखीन सांगतो ना तुम्हाला, मी गडकरीमध्ये गडकरीचे फोटो काढले होते मी, आणि मी त्या मॅनेजरना दाखवले होते की हे काय बघा, हा डक सगळा अंगावर पडला माझ्यावरती, त्याचं त्याचं कवर, तो फॅन कधीही पडू शकतो. आत्ता ते फॅनची व्यवस्था केली आहे. पत्रा फाटलेला आहे गडकरीच्या लेडीज मेकअप रूमचा, कधीही पाय फाटू शकतो.
मंगेश मंगेश आपल्याला आठवत असेल काशीनाथ घाणेकरची फार अवस्था वाईट वेगळी नव्हती, तिथलाही स्लॅब असाच पडला होता प्रयोग चालू असताना,
हो, स्लॅब पडला होता. हो, बरोबर आहे.
त्याचे अजूनही नूतनीकरणाचं काम चालू आहे.
त्यामुळे बरोबर ना.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला काय वाटतं माहिती आहे का, बांधणं हे नवीन नवीन संकल्पना बांधणं किंवा नवीन संकल्पनेप्रमाणे बांधणं हे अतिशय चांगली गोष्ट आहे. नवीन नवीन थिएटर्स व्हायला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही आहे.
हम्म
ते नवीन नवीन संकल्पना देणं हे सर्व पक्षांचं काम आहे, पण मेंटेन करणं हे कुठल्या एका पक्षाचं काम नाही आहे. म्हणजे मनसे नाही, शिवसेना नाही, भाजपा नाही, काँग्रेस नाही, राष्ट्रवादी नाही, मेंटेनन्स करणं, व्यवस्था ठेवणं किंवा ते जे थिएटर आहे ते व्यवस्थित ठेवणं हे काम प्रशासनाचं आहे, ते कुठल्याही पक्षाचं काम नाही आहे.
अगदी खरं.
त्यामुळे काल मी जे फोटो टाकले ते काल फोटो टाकण्याचा उद्देश एवढा होता की तिकडचं जे व्यवस्थापन आहे, आता Nashik एकोणीसशे त्र्याऐंशी पासून मी एकोणीसशे त्र्याऐंशी पासून मी Nashik ला प्रयोग करतोय.
तिकडचं आधीचं जे थिएटर होतं त्या थिएटरमध्ये सुद्धा तशीच बसायची, नाटक झाल्यानंतर आम्हाला जेव बस बसून जेवणाची व्यवस्था नाही त्या थिएटरमध्ये पण नाही, आणि आत्ताचं जे कालिदास आहे त्यामध्ये नाही. आत्ता गेले सहा आठ महिने, सहा महिने सुद्धा नाही, चार महिने आम्ही निवेदनं देऊन थोडेसे फोनाफोनी करून असं आम्हाला खाली कुठेतरी एक बसायची सोय केलेली आहे. आता कालिदास सुरू होऊन सुद्धा आज नाही म्हटलं तरी पंधरा अठरा वीस वर्ष झाली की
खरंय,
मग मग नाटक संपल्यानंतर साडेबारा वाजता पायऱ्यांवर बसून आम्ही जेवायचं का?
पायऱ्यांवर बसून.
आता या बेसिक गोष्टी ज्या आहेत या बेसिक गोष्टी कुठल्याही पक्षाच्या संबंधित नाही आहे, ते प्रशासनाचं काम आहे.
त्या प्रशासनाची आहे. बरोबर बरोबर प्रशांत, की
मग आता हे प्रशासनानं काल मी जे फोटो टाकले, काल जे मी एफ बीवर फोटो टाकले ते प्रशासनासाठी टाकले, कोणासाठी?
हा
अन्य व्यक्तीसाठी. कारण अमय माझा उत्तम मित्र आहे, राजसाहेब मला वंदनीय आहेत, सगळे चांगले मित्र आहेत माझे.
पण ते पण ते त्यांनी त्यांनी अधिक करून
मी हे फोटो टाकले प्रशासनानं काम करावं म्हणून.
प्रशासनाला टाकले, पण प्रशासन चालवणाऱ्यांनी ते स्वतःच्या अंगाला चिटकवून घेतले, त्यामुळे कदाचित थोडंसं त्यांना ते लागलं असावं की ही परिस्थिती आपल्याच वाट्याला आली असेल.
नाही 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 कुठलाही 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 पक्ष प्रशासन चालवत नाही. प्रशासन चालवणारे अधिकारी वेगळे आहेत. पक्षाचे कुठल्याही पक्षाचे कुठलाही पक्ष हा सूचना करत असतो, नवीन नवीन कल्पना देत असतो आणि त्यातून नवीन नवीन कल्प म्हणजे आज म्हणजे तीन चार दिवसापूर्वी जे तुम्ही मगाशी मला मी ऐकलं किंवा मी पेपरमध्ये सुद्धा वाचलं की माझेच आमचेच काही मित्रमंडळी, कलावंत मंडळी तिकडे जाऊन त्यांनी बघितले, वेगवेगळ्या नवीन नवीन ज्या काही गोष्टी केल्या त्या बघितल्या, त्या चांगल्याच आहेत ना.
हम्म
पण मुळात हे जे थिएटर थिएटर मेंटेनन्स हा भाग किंवा हा ह्याची जबाबदारी कुठल्याही पक्षावर नाही, ही प्रशासनाचीच जबाबदारी आहे. त्यामुळे हे जे तुम्ही फोटो टाकले हे प्रशासनासाठी टाकले.
अगदी खरं, ही अगदी खरं प्रशांत की ही प्रशासनाची जबाबदारी आहे, प्रशासनानेच त्याला या सगळ्या गोष्टी मार्गी लावल्या पाहिजेत.
हा,
जेव्हा एखादं बजेट सँक्शन होतं, एखादा निधी दिला जातो, त्याच्यात त्या सगळ्या गोष्टी कराव्यात या प्रशासनाकडनं अपेक्षा आहे.
अगदी बरोबर.
आपण दोघांशी बोलणार आहोत, Mangesh Kadam आपल्यासोबत असणार आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊ आणि ब्रेक नंतर कालिदास सारखं राज्यातल्या इतर नाट्यगृहांची देखील फार वेगळी परिस्थिती नाहीये, त्याच्याविषयी जाणून घेऊ आणि दोघांच्या प्रतिक्रिया पण. ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. नाट्यगृहांची वाॅर्निंग बेल आपण पाहतोय. Prashant Damle आणि Mangesh Kadam आपल्या सोबत आहेत. मंगेश, मला तुला विचारायचं की ज्या पद्धतीने हे सगळी नाट्यगृहांची अवस्था पाहतोय, या सगळ्याकडे पाहताना एक दिग्दर्शक म्हणून काय सुचवशील की काय उपाययोजना आपण केल्या पाहिजेत?
हम्म. मला खूप यातना होतात. म्हणजे जेव्हा आपण तीनशे रुपये घेतो प्रेक्षकाकडून, तेव्हा आपण काहीतरी त्याचं देणं लागतो. म्हणजे निदान एक स्वच्छता, स्वच्छ टॉयलेट, चांगली व्यवस्थित आसनं, एवढी तरी मिनिमम पाहिजेत. एअर कंडिशन वगैरे कधी त्याचे काही पत्ताच नसतो, कधी चालू असतं कधी चालू नसतं, that is okay. पण या बेसिक गोष्टी तर पाहिजेत. जर मॉलमध्ये दीडशे दोनशे रुपयामध्ये जर लोकांना अद्ययावत आसन व्यवस्था आणखी वातानुकूलित वातावरणामध्ये जर सिनेमा बघायला मिळतो, तर लोक नाटकाला कशासाठी येतील, कशासाठी नाटकाला यायचं लोकांनी?
खरंय,
हे सगळं अस्वच्छ स्वच्छतागृहात हे त्यामुळे खूप यातना होतात. जेव्हा हे लोक जे आपल्यासमोर आले तेव्हा मागे एकदा सुनील बर्वेंनी हर्बेरियम मध्ये आम्ही जेव्हा नाटकं करायचं ठरवलं तेव्हा मी असं ठरवलं होतं की आपण आपलं हाऊसकीपिंग करायचं, आपल्या संस्थेची माणसं नेमायची प्रयोगाच्या अगोदर स्वच्छता करण्यासाठी. म्हणजे इतकी म्हणजे आता मला असं वाटतं की आपणच आम्हीच आता संस्थांनीच काहीतरी करावं की काय, अशी वेळ येऊन पडली आहे.
अगदी खरं आहे की नाट्यसंस्थांनी त्याच्यात पुढाकार घ्यावा की काय अशी वेळ आलेली आहे. पण प्रशांत, शेवटचा प्रश्न आहे की ज्या प्रकारे आपण बघतोय की एखादं छान नाटक असेल, हाऊसफुल नाटक चालतं आणि अशा प्रकारची परिस्थिती जर प्रेक्षकांवरती येत असेल तर थेट एक नट म्हणून, अभिनेता म्हणून जेव्हा प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया येतात त्या कशा असतात?
म्हणजे लाज वाटते, लाज वाटते म्हणजे त्यांचं रंगभूमीवर प्रेम आहे, नाटकावर प्रेम आहे, आमचं या बाजूचं सुद्धा नाटकावर प्रेम आहे. केवळ हा एकच आम्हाला जोडणारा धागा आहे, म्हणून आम्ही दोन्ही बाजू तिथे येतो. पण अशा पद्धतीने अशा पद्धतीने जर थिएटर्स अशीच राहिली तर मला नाही वाटत हे कायमस्वरूपी पुढचे तीस पस्तीस चाळीस वर्ष मराठी रंगभूमी किंवा मराठी नाटकं टिकून राहतील. मराठी नाटकं टिकून राहतील पण प्रेक्षक टिकतील असं मला वाटत नाही. त्यासाठी वेळच्या वेळी काळजी घेणं फार गरजेचं आहे
पण प्रशांत,
आणि त्याच्यावर उपाय हां
बरोबर, सांस्कृतिक खातं याच्यात फार गंभीर आहे असं वाटत नाही? सांस्कृतिक खात्याने काहीतरी याच्यात जबाबदारी घेतली पाहिजे, किंबहुना घेतली असेल तर ती अंमलबजावणीकडे जात नाही अशी काही परिस्थिती आहे?
नाही, माननीय तावडे साहेबांनी स्वतः पुढाकार घेऊन स्वतः पुढाकार घेऊन एक दीड वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या सगळ्या थिएटर्सची, म्हणजे जी महानगरपालिकेची आहेत, नगरपालिकेची आहेत, गव्हर्नमेंटची आहेत, प्रायव्हेट आहेत, जेवढी थिएटर्स आहेत त्या सगळ्यांची लिस्ट बनवली होती आणि त्याच्यातून त्यांनी A A plus B B plus असं त्यांनी वर्गवारी केली होती आणि त्याचं पुढं काय झालं ते अजून आम्हाला माहिती नाही आहे.
नाही नाही आणि मला काय वाटतं याच्या पुढे जाऊन की आता जी अनुदान योजना आहे जी नाटकांना दिली जाते त्याच्याबद्दल मला असं म्हणायचं की त्याच्याऐवजी जर इन्फ्रास्ट्रक्चरवर आपण लक्ष दिलं तर काय होईल.
बरोबर.
म्हणजे नाटकांना जे अनुदान दिलं जातं प्रत्येक प्रयोगाचं, त्याच्याऐवजी शासनाने जी जी थिएटर्स आहेत त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती का लक्ष द्यायचं नाही, म्हणजे त्याचा फायदा ऑडियन्सला होईल, ऑडियन्सला फायदा झाला त्याचा फायदा आम्हाला होईल. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या अनुदान योजनेचा एक फेरविचार करायला पाहिजे. कारण माझ्या माहितीप्रमाणे मी इतकी वर्ष नाटकात आहे, पण आत्ता जे अनुदान दिलं जातं ते माझ्या जवळजवळ तीन चार नाटकांना अनुदान होतं, पण ते अनुदान कधी म्हणजे इतके प्रयोग होतच नाहीत, आता बाहेरगावी प्रयोग होत नाही,
त्यात प्रॉब्लेम तोच आहे की सहा महसूल विभागात प्रयोग झाला पाहिजे
पण प्रशांत, एक एक मुद्दा अगदी
कसे
असं हक्क आहे.
थोडक्यात,
होतील प्रयोग त्या सहा
आता अमरावती अमरावती जर महसूल विभाग घेतला तर
अनुदानाचा मुद्दा तर आहेच आहे, वेळ वेळ संपत आला म्हणून विचारतो.
अमरावती
अमरावती फक्त एकच अमरावतीमध्ये थिएटर आहे.
आणि अमरावती थिएटरमध्ये एवढी धूळ असते की श्वास घ्यायला होत नाही.
हा,
तर तिथे कसा प्रयोग होईल?
अगदी खरं आहे प्रशांत.
मग त्याच्याऐवजी जर
जाताना शेवट शेवटचा एक छोटा प्रश्न, मंगेश वेळ संपत आला, शेवटचा छोटा प्रश्न. हे सगळं आउटसोर्सिंग काम केलं जातं प्रशासनाकडून, एखाद्या संस्थेला दिलं जातं, एखाद्या संघटनेला दिलं जातं आणि स्वच्छतेसाठीचं आउटसोर्सिंग असेल, तिथे टिप टापटीप ठेवण्याचे आउटसोर्सिंगचं काम असेल, याचे तरी पैसे दिले जातात की नाही? चर्चा केल्यानंतर, माहिती घेतल्यानंतर वास्तव समोर काय आलं तुमच्या?
नाही, मी याच्यात दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. आउटसोर्सिंग आउटसोर्सिंग हे व्हायलाच पाहिजे. स्वच्छतेचं आउटसोर्सिंग हे व्हायला पाहिजे, कारण आउटसोर्सिंग केल्याशिवाय ते ज्यांना दिलेले ते अन्सरेबल राहत नाहीत. जेव्हा आपण अन्सरेबल असतो ना, आम्ही स्टेजवर काम करतो, we are answerable to the audience. तसंच आपण जेव्हा स्वच्छतेचं कॉन्ट्रॅक्ट देतो तेव्हा ज्यांना दिलेलं आहे ते अन्सरेबल असतात. थिएटरचा मॅनेजर किंवा थिएटरचे जे कोण मॅने मुख्य आहेत ते त्यांना विचारू शकतात की हे का स्वच्छ केलं नाही. आता Nashik च्या बाबतीत तसं का झालं नाही I don't know. दोन तीन महिन्यापूर्वीपर्यंत, पाच सहा महिन्यापूर्वीपर्यंत स्वच्छतेचा तिथे माणसं असायची. परवा मी प्रयोग केला तिथे मला कोणीही दिसलं नाही. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा असा म्हणजे रामकृष्ण मोरे जे आपले सांस्कृतिक मंत्री होते तेव्हापासून मी तो फॉलोअप करत येतोय, अजूनही त्याला यश आलेलं नाहीये.
हम्म हम्म
मॅनेजर जो असतो, थिएटरचा जो मॅनेजर असतो तो हा रंगभूमीशी संबंधित असणं गरजेचं आहे. पण दुर्दैवाने दुर्दैवाने तुमच्या म्हणजे जे काही नियमावली आहे त्या नियमावलीनुसार तिकडे सरकारचाच माणूस येणं गरजेचं आहे. ॲग्रीड, येऊ दे, त्यांनाही येऊ दे. म्हणजे कसं असतं की काही ऑडिटवाले येतात, काही अकाउंट्समधून येतात, काही जकात नाक्यावरून येतात.
बरोबर,
त्यामुळे होतं काय की त्या थिएटरशी संबंधित असलेल्या गोष्टी त्यांना माहिती नसतात. त्यामुळे माझी अशी रिक्वेस्ट राहील की त्यांना ज्यांना यायचंय त्यांनी तिथे येऊ दे, पण असिस्टंट मॅनेजर जो असेल त्यांनी एक पोस्ट तिथे निर्माण करावी आणि तो जो असिस्टंट मॅनेजर असेल तो स्थानिक असावा आणि रिटायर्ड रंगकर्मी असावा, रिटायर्ड रंगकर्मी असावा.
तो स्थानिक असावा. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. तो रंगकर्मी असावा, स्थानिक असावा. मागण्या अत्यंत रास्त आहेत. दोघांचेही आभार मनापासून की तुम्ही इथे आलात आणि या सगळ्या गोष्टीवर स्पष्टपणे प्रकाश टाकलात. धन्यवाद मंगेश आणि प्रशांत दोघांचे पण. आपण पाहतोय एक कालिदास समोर आलं, पण राज्यामध्ये असे अनेक कालिदास सारखे नाट्यगृह आहेत ज्याच्यावरती खऱ्या अर्थाने आता सांस्कृतिक विभागानं प्रकाश टाकण्याची गरज आहे, नाहीतर नाट्यगृहाची ही वाॅर्निंग बेल ही त्यांना अधिक महागात पडू शकते. इथंच थांबू, पहा फक्त IBNLokmat.